आपण बारामती करू परभणीला, हे का होत नाही? त्याचं एकमेव कारण आहे त्या परभणी बारामतीचा नेता चांगला आहे, आपल्या इथला नेता चांगला नाही. लक्षात ठेवा. काय म्हणतो आम्ही बारामती करू. बा बारामती करू म्हणजे नेमकं काय करणार आहे तुम्ही? बारामतीमध्ये काय आहे आणि परभणीमध्ये काय नाही? आणि हे सरकार योग्य वेळ येऊ द्या. हे आपले सी एम देवेंद्र फडणवीस यांचे शब्द आहे शेतकऱ्यांना, योग्य वेळ येईल तेव्हा निश्चित आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. आपण शेतीवरच जर अवलंबून राहायचं म्हणलं तर शेतीवर तुम्ही तुमचे मुलं शिकू शकणार नाही, कारण आज जर आपण जे पिकवतो त्या पिकवण्यामध्ये जे जास्त ज्यावेळेस पिकलं त्याचा भाव पडून जातो. आपण जास्त गव्हाचं उत्पन्न घ्या, गव्हाचा भाव म्हणजे भाव पडून जातो. सोयाबीनचं उत्पन्न घ्या, सोयाबीनचा भाव पडून जातो. कापसाचं उत्पन्न घ्या, कापसाचा भाव पडून जातो. फक्त एकच आहे, आपण जर ऊस जर लावला त्याचा भाव पडत नाही. दरवर्षी त्याचे म्हणजे एस एम पी वाढत जाते, पण प्रत्येकाला पाणी नाही, तो ऊसही करू शकत नाही. म्हणून मला एक आपल्या सर्वांना विनंती आहे, मी उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो. आपल्या परभणी जिल्ह्याचे प्रत्येक नेते भाषणामध्ये सगळे कुठे म्हणून आम्ही बारामती करू म्हणतो. काय म्हणतो आम्ही बारामती करू. बा बारामती करू म्हणजे नेमकं काय करणार आहे तुम्ही? बारामतीमध्ये काय आहे आणि परभणीमध्ये काय नाही हे सांगितलं पाहिजे. आज बारामतीमध्ये पाच एकर सहा एकर मुश्किल पाच सहा एकर जमीन असते शेतकऱ्याला, विरुद्ध परभणी जिल्ह्यामध्ये पंचवीस पंचवीस एकर पन्नास पन्नास एकर त्याचे मालक आहे, दहा दहा एकर वीस वीस एकरचे मालक आहे. बारामतीमध्ये मग बदल काय असा? त्या बदल बा म्हणजे बारामतीमध्ये जिथं पाच एकर आहे त्या पाच एकरमध्ये एक बाजूला त्याने घर बांधलेलं आहे, छोटासा बंगला बांधलेला आहे, तो तिथं राहतो. त्याच्या बाजूला एक कोटा असतो, त्या कोट्यामध्ये म्हशी असतात, गाई असतात. आणि हे सर्व असताना ज्या मुलाला नोकरी लागली नाही, तुम्ही तिथं जर बघितलं दोन दोन किलोमीटरवर ते जनावराला जे काय पेंड असेल लागणारे असेल, सरकी पेंड लागणारे असेल, जे जे काय त्यांना लागतं त्याचे दुकान आहे. त्याचे मोठे मोठे असे दुकान टाकून बसलेले.
आणि सगळे त्यांना फक्त दुसरं काही नाही, कमवायचं, पिकवायचं आणि मुलांना शाळेत जायचं. आज तुम्ही तुम्ही परभणीमध्ये जा, परभणीमध्ये जाऊन आडनावं विचारा, आडनावं. आता एक उदाहरण आणतोय, डॉक्टरचं वेगळं आहे, पण बाकी तुम्ही deputy collector, collector, S D M म्हणजे बाकी कुठलेही अधिकारी जर बघितलं तर तुम्हाला मॅक्झिमम पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिसतं. असं का? त्याचं एकमेव कारण आहे की त्यांच्या खिशात पैसा आहे, मेहनत करतात ते, ते सर्व काही करतात आणि म्हणून ते शिकवतात लेकरांना, त्यांचे मुलं मोठे होऊन चांगल्या चांगल्या नोकऱ्या लागतात. मग आपण ते का करत नाही? आपण का करायला पाहिजे ते? आज जर बघितलं आपण चार लाख साडेचार लाख लिटर दूध आपल्याला या परभणी जिल्ह्यात बाहेरून येतं. आपण दूध पिकवत नाही या परभणीमध्ये. मला वाटतं माझा अंदाज खूप दिवसापूर्वी चार साडेचार होता, आता कमीत कमी पाच लाख दूध येत असेल इथे. आपण पाच लाख लिटर बाहेरून दूध येतं, मग ते दूध आपण का करत नाही? मला बरेचसे लोक म्हणले, साहेब तुम्ही दूध डेअरी टाका. हो, मी दूध डेअरी निश्चित टाकेन, पण शेतकऱ्यांनी पुढे आलं पाहिजे. शेतकरी दुधावर जनावर घेऊन शेतकरी तो व्यवसाय केला पाहिजे. ते का करत नाही? ते केलं पाहिजे. ते साईड बिझनेस आपण शंभर टक्के केलंच पाहिजे. त्याच्यानंतर तुमचा विकास होईल, लक्षात ठेवा. तुमचा शेतीवर विकास होणार नाही. दुसरा विषय मी भाषणामध्ये, माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगतो मी, माझा बंजारा समाज आहे, तो बंजारा समाज दरवर्षी ऊस तोडायला जातो. सहा सहा महिने सात महिने तो बाहेर राहतो, तीन चार महिने इथे येतो, शेतीतले इकडे तिकडे काही कामधंदे करतो आणि परत ऊस तोडायला जातो. त्यांच्या मुलांनाही काही शिक्षण मिळत नाही. सरकारने प्रत्येक ठिकाणी शाळा केल्या, सगळं केलं त्यांच्यासाठी, पण ते शिकवत नाही, कारण का त्यांना पाहिजे. आता तुम्ही जर बघितलं सगळे जास्त लग्न आपण बंजारा समाजात होतं, कारण का जोडी त्यांना ऊस कापायला जोडीदार लागतो. ही परिस्थिती आहे म्हणून मी प्रत्येक ठिकाणी बंजारा समाजच्या ज्या ज्या गावी गेलो, ज्या ज्या तांड्यावर गेलो, तिथं सांगितलं की तुम्ही एक चेन बांधा शेळ्यांची. आपण शेळ्या जर घेतल्या, गोट फार्म जर केला, मी सांगितलं होतं त्यांना, तुमच्याकडे जर दोनच एकर जरी जमीन असेल, एका एकरामध्ये तुती वगैरे लावा, शेवरी वगैरे लावा आणि एक अर्धा एकरमध्ये एक कोटाकार तयार करा आणि बाकी बाहेर एक पाच हजार स्क्वेअर फूटचं एक बंदिस्त हे करा, म्हणजे कंपाऊंड करा. एवढं करा, शेळ्या मी पाहिजे तेवढ्या देतो, माझ्या पैशाने शेळ्या तुम्हाला देतो म्हणलं.
मी तुम्हाला शेळ्या देतो म्हणलं, दहा पाहिजेत का दहा देतो, वीस पाहिजेत का वीस, कोण्या बँकेकडे जायचं नाही, कुठं जायचं नाही. हे तयार करा, माझ्यासोबत एक ॲग्रीमेंट करा. आज मी हे लागू सगळ्यांना करतो, सगळ्या शेतकऱ्यांना करतो, सगळ्या शेतकऱ्यांना. तुम्ही विचार करा, फक्त दहा शेळ्या जर घेतल्या तर त्या दहा शेळ्या वर्षातनं दोनदा येते शेळी, एक शेळी दोन पिल्ले देते, चार पिल्ले झाले वर्षामध्ये. एक शेळी बाजारामध्ये चांगली शेळी घ्यायला गेलं तर पंचवीस हजारला मिळते, पंचवीस हजाराच्या कमीत पण मी मॅक्झिमम पंचवीस हजार रुपये धरले दोन पिल्ल्याची शेळी. सहा महिन्यामध्ये दहा दहा हजार रुपयाला बकरा असेल तर विकतं ते वीस हजार रुपये झाले, शेळी पाच हजार पडली, तोपर्यंत दुसरे दोन पिल्ले देते ती. ही जर चेन जर आपण घेतली तर आपला मतदारसंघ सुधारायला काहीच वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा. मी फक्त बोलतो, मी बोलून बोलून थकलो आता अक्षरशः. मी ते बोलण्याचं एकमेव कारण काय आहे माहिती आहे का? शिक्षक फार हुशार असतात, काहीतरी त्या गावात सांगतील, काहीतरी करतील, म्हणून तुमच्या पुढे बोलतोय. तुमच्या पुढे बोललेलं काहीतरी म्हणजे निश्चित त्याचा काहीतरी फायदा होईल म्हणून बोलतोय. आता आपण काल परवा परवा दहा तारखेला मिटिंग झाली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर धनगर समाज सुतगिरणी ही आपण मंजूर केली. मंजूरच नाही केली, सगळे रजिस्ट्रेशन वगैरे झाले. काल पहिली मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये चेअरमन, त्यांचे सदस्य वगैरे सगळं जाहीर केले आणि आपल्या शिवाजीराव दळणचे कृष्णा दळण म्हणून मुलगा आहे, खूप मेहनती आहे, चांगला मुलगा आहे, त्याला आपण चेअरमन केलं. व्हाईस चेअरमन आपले मार्केटचे सभापती, उपसभापती संभाजीराव फुले, त्यांना व्हाईस चेअरमन केलं. आणि सर्व ती फक्त आणि फक्त धनगर समाजासाठी सुतगिरणी आहे, सरकारनं ते दिलं आहे. मला हमेशा म्हणायचे, साहेब एखादी सुतगिरणी टाका, मला योग्य वेळ त्यावेळेस निश्चित आहे. योग्य वेळ आली आणि मी सांगतो, माझ्या इलेक्शनच्या अगोदर सुतगिरणी तुम्हाला चालू झालेली दिसेल, चालू झालेली दिसेल. मी कुठे हात टाकत नाही आहे, हात टाकला तर शेवट करत असतो आणि तुम्हाला सुतगिरणी चालू झालेली दिसेल. आज त्या सुतगिरणीमध्ये कमीत कमी हजार दीड हजार मुलं आपल्या समाजाचे लागणार आहेत, धनगर समाजाचे मुलं लागणार आहेत. आज पंधराशे कुटुंब जवळजवळ ते त्या सुतगिरणीवर जाणार आहे. बाकी शेतकऱ्याला दोन पैसे जास्त मिळणार आहेत, कारण हा शेतकऱ्याचा ज्या स्पिनिंग मिल असतात त्या त्या मिल आता जवळजवळ मला वाटतं वीस पंचवीस आहेत आजूबाजूला. तर त्यांचं सूत कुठं जातं, कापूस कुठं जातो, त्या गटान गुजरातमध्ये जातात आणि आपल्या इथं कापूस पिकतो आणि सगळ्या सुतगिरण्या कुठे आहेत? कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र. इथनं कापूस घेऊन जाऊन तिथं सूत काढतात आणि ते विकतात, त्यांना परवडतं. मग आपण इथं का करत नाही? ते आपण इथं केलं पाहिजे, आपण करत नाही. आणि म्हणून म्हणतो फक्त आपण बारामतीची आपण बारामती करू परभणीला हे का होत नाही, त्याचं एकमेव कारण आहे त्या परभणी बारामतीचा नेता चांगला आहे, आपल्या इथला नेता चांगला नाही, लक्षात ठेवा. आपल्यामध्ये काय कमी आहे? चाळीस फुटाची काळीची जमीन आहे, आपल्या पाण्याची कमी नाही, बरी पैठणचा तलाव आहे, इकडं येलदरीचा तलाव आहे, आणखी मला वाटतं आजूबाजूला सगळे बरेच तलाव आहेत, आपल्याकडे पाण्याचीही कमी नाही. तीन वर्षातून चार एका दिवस पाणी आपल्याला कमी पडतं, ते पाणी आपण जवळजवळ करतोय, आपण पाणी सगळीकडे पाणी करतोय. आता मुळीचा बंधारा गेट वाहून गेले, त्याला जवळजवळ दहा वर्ष मला पाठीमागं लागावं लागलं, दहा पंधरा वर्षांनी त्या मुळीचा बंधारा मी करू शकतो. आणखी कितीतरी आपल्या डोंगरामध्ये आता जवळजवळ पाच पन्नास शंभर बंधारे होणार करतोय. तर काल परवा अंतर्नीच्या अंतर्नीच्या लोकांनी मला एक तलाव आणून आम्ही जमीन द्यायला तयार आहोत, आम्हाला तलाव करून द्या म्हणले, तेही आपण करतोय. त्याच्यानंतर दामपुरीला तलाव आपण मंजूर झाला झाले दामपुरीचा तलाव आपण, कारण नुसतं बोलून आणि नुसतं करून हे विकास होत नसतो. म्हणजे जर विकास करायचा असेल तर कृतीत आलं पाहिजे. शेतकऱ्याला काय पाहिजे? शेतकऱ्याला मी सांगतो काही पाहिजे नाही शेतकऱ्याला. आम्हाला मी म्हणतो शेतकऱ्याचा विमा विमा हे सगळं बंद करून टाका, काही पाहिजे नाही. तुमचं ते आम्हाला देता घेता सगळं काही देऊ नका आम्हाला, फक्त आम्हाला चार गोष्टी द्या. एक, आम्हाला पाणी अवेलेबल करून द्या, एक आम्हाला रस्ते अवेलेबल करून द्या, आणि एक तिसरी गोष्ट आम्हाला आमच्याला भावाला भाव, आमच्या पिकाला भाव द्या. दुसरं काहीच देऊ नका आम्हाला तुम्ही. आम्ही तुम्हाला पोचतो, सरकारला पोचतो आम्ही. नुसतं फक्त आम्हाला हे म्हणजे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे म्हणतात. हो, जगाचा पोशिंदा आहे. अहो समजा शंभर रुपये दीडशे रुपये टमाटर विकायला चालू झालं किलोला की बा बाबा ते सगळे म्हणजे नाही खूप महाग झालं, साखर थोडी महाग झाली की साखर खूप महाग झाली म्हणते. अहो म्हणजे सगळं शहरातलं सगळं म्हणजे त्यांचं किचन बिघडलं म्हणते. अरे साखर खाता किती बाबा तुम्ही? समजा आज साखर समजा शंभर रुपये किलो जरी झाली तरी एका घरी साखर किती खाता माणूस? एक किलो, दीड किलो. त्या दीड किलोमध्ये किती पैसे जातात तुमचे? समजा एक आता चाळीस रुपये किलो आहे आणि शंभर रुपये साखरेला भाव दिला तर साठ रुपये जातात. पण काय फरक पडतो त्या साठ रुपये? आज साखरेला भाव मिळत नाही, कारण काय? आज तुम्ही बाजारात भरते ते जानूमामाची कलर केवढा किलो मिळते?
दोनशे ऐंशी बरोबर आहे. आणि ते एक आणखीन एक मिठाई असते ती काजू कतली हजार बाराशे रुपये किलो. कोका कोला त्याच्यात साखर आहे, ते केवढ्याला आहे? फंटा हे सगळं जे पेय आहे त्यात किती किती साखर आहे त्याच्यामध्ये, ती तेवढी साखर तेवढे किलो जाते. मग तुम्ही साखरेला भाव काय दिला उसाला? मी तर म्हणतो उसाला सहा हजार सात हजार भाव द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? ह्या सगळ्यावर लावा, हे सगळं जे आहे ते सगळं द्या, साखरेला भाव द्या, उसाला भाव द्या. काही नाही पाहिजे आम्हाला. मी म्हणतो आम्हाला काहीच देऊ नका, सरकारनं आम्हाला काही देऊ नये, आम्ही आमचं आमचं बघू, पण आम्हाला आमच्या मालाला भाव द्या. कांदा जरा थोडासा महाग झाला की म्हणजे रड लागलं, डोळ्यातून पाणी यायला लागलं लोकांचे. अरे खाऊ नका कांदे तुम्ही, माल तुम्हाला ज्याच्या डोळ्यात खाऊच नका, कांदाच खाऊ नका ना, कोण खा माले कांदा. म्हणजे अशी परिस्थिती शेतकऱ्याची बिकट करून टाकलेली आहे. मी सांगतो, फक्त मतं पाहिजे असते सगळ्याच, मी कुणावर एकावर नाही, मत पाहिजे असलं की शेतकरी आठवतो, इलेक्शन आले की शेतकरी आठवतो, आणि बाकी मग पुन्हा शेतकऱ्याच्या मालाला काय भाव मिळाला हे बघायचं नाही, काहीच बघायचं नाही, काहीच करायचं नाही. आणि कुठलाही सरकार येऊ, मी पुणे सरकार, मी कुठलाही सरकार येऊ, पण त्यातले त्यात हे सरकार आपलं बरं आहे. बरं आहे का नाही सांगा? आज मला सांगा, पाच पन्नास पाच पंचवीस वर्षामध्ये आठ आणि साडेआठ हजार रुपयाच्या वरी कधी आपल्याला मदत केली नाही, पण आज खरीपाच्या पिकाला अठरा हजार पाचशे रुपये मदत दिली आहे आपल्याला. हंगामी बागायतीला जवळजवळ सत्तावीस हजार रुपये दिले आपल्याला, आणि कायम बागायतीला जवळ बत्तीस हजार पाचशे रुपये दिले आपल्याला. विहिरीच्या काळात विहिरीत जर पाणी गेलं, गाळा असं गेला असेल त्याला तीस हजार रुपये देतो आपण. ती कोंबडी जर कुठं वाहून गेली असली, कुठं जर झालं असलं तर त्याला शंभर रुपये दिले. आपल्या पशुधनाकडे आपलं कुठं गेलं असेल तर जवळ सदोतीस हजार पाचशे रुपये दिले. म्हणजे आतापर्यंतची जी मदत आहे एवढी मदत कधीच दिली नाही सरकारने. हे सरकार शंभर टक्के पैसे देणारं सरकार आहे आणि हे सरकार योग्य वेळ येऊ द्या. हे आपले सी एम म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे शब्द आहे, शेतकऱ्यांना योग्य वेळ येईल तेव्हा निश्चित आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू आणि होईल. मी सांगतो तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. ती वेळ काळ कधी येणार आहे हे तुम्हालाही माहीत आहे. वेळ कधी येत असते ते सगळे हुशार आहेत, शिक्षक तर सगळेच हुशार आहेत, कधी वेळ काळ नाही येणार त्यांना माहीत आहे. ती वेळ आली की माफ होणार आहे कर्ज आपल्याला.
आणि सगळ्यात जास्त हे सरकार असलं तर कामं सगळ्यात जास्त, विकास सगळ्यात जास्त होतो. रोड बघा किती झाले, कॉन्क्रीट रोड होते. आज आपल्यामध्ये कधी कॉन्क्रीट रोड झाला, कॉन्क्रीट रोड कधी केला का? म्हणजे इतका असा विकास जोरात होतोय. हे सरकार खरंच मी सांगतो तुम्हाला, युतीचं सरकार खूप चांगलं काम करायला आणि अतिउत्तम म्हणजे विकासाच्या बाबतीत खूप चांगलं काम आलंय. मुंबईमध्ये बघा, आज मुंबईमध्ये एखाद्या आपण सिंगापूरला वगैरे कुठे तर लंडन बिंडनमध्ये गेल्यासारखं वाटतं, सगळे ब्रिजच ब्रिज सगळे खूप. आता एअरपोर्टहून इकडं जर मुंबईत मंत्रालयापर्यंत जायचं म्हणलं दोन दोन अडीच अडीच तास लागत होतं, आता हार्डली पंधरा वीस मिनिटात झालो आपण. हे वाचलं सगळं. आज हे रस्ते बिस्ते जेवढे होतात त्या रस्त्याला दोन दोन तास लागते, तर पण अर्ध्या अर्ध्या तास पाहतो आपलं डिझेल वाचलं, आपला टाईम वाचला. पण कुठलीही गोष्ट करायची असल्यास आज काँग्रेस पन्नास साठ पन्नास साठ वर्ष काँग्रेस राहिले, काँग्रेसने केलं काय? ते सगळं जर व्यवस्थित करायचं म्हणलं तर त्याला वेळ काळ लागतो. आपण वेळ काळ सरकारला दिला पाहिजे. आणि मी जे जे आपल्याला आता बोललो.